नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांना दत्तात्रयाचे तिसरे पूर्णावतार मानले जातात. श्री नृसिंह सरस्वती हेच शैलमजवळील कर्दनवळीतून स्वामी समर्थांच्या रूपात प्रकट झाले. स्वामींनी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इथं शेगावच्या श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराजांना दीक्षा दिली. तत्पश्चात स्वामी पंढरपूर, मोहोळ भ्रमण करत सोलापुरास आले. मंगळवेढे गावात राहून त्यांनी आपल्या लीलेने भक्तांना दुःख मुक्त केले. श्री सद्गुरू रामानंद बिडकर महाराजांना स्वामींनी दीक्षा दिली. स्वामींनी अनेकांना मार्गदर्शन करून त्यांनी अक्कलकोटमध्ये महासमाधी घेतली. त्यांना रविवार 30 एप्रिल 1878 रोजी चैत्र वैद्य त्रयोदशी शके 1800 अक्कलकोट इथं वटवृक्षाखाली मध्यानकाळी महासमाधी घेतली. चोळप्पांनी स्वामींच्या समाधीची जागा ठरवून समाधी बांधून घेतली. चोळप्पा यात आधी तुला घालीन आणि नंतरच मी जाईन असे स्वामी चोळप्पांना म्हणायचे. आणि स्वामींच्या समाधीस्थ होण्याच्या 6 महिन्यांपूर्वीच चोळप्पा यांचं निर्वाण झालं. नंतर त्यांचे शिष्य चोळप्पा यांच्या घराजवळ स्वामींना समाधीस्थ केलं. जरी त्यांनी महासमाधी घेतली तरी त्यांचा मंत्र भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा सदैव भक्तांसोबत राहिला आणि असं म्हणत त्यांचा आशीर्वाद भक्तांच्या पाठीशी राहिला. अशा पद्धतीनं स्वामी समर्थ महाराजांनी समाधी घेतली, कारण देवाचा तो पूर्ण अवतार होता, त्यामुळे समाधी घेण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नव्हता. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.